Kami akan berjuang dengan penuh semangat. Majulah kami! माझ्या नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक, चे चे एक काम मी दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार ही बक्रम आहे हे लोकांचे काम करणारे शेतकऱ्यांसाठी काम करणारे हा सरकार आहे त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील या कृषी समितीवर प्रचंड मोठा ज्याचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कतोरे साहेब असतील यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा शीट प्रचंड मत निवडून आलं मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमचे उभे होते सेवा सोसायटीच्या मतदारसंघामधनं शंभर टक्के यश आम्हाला मिळालेलं आहे ग्रामपंचायतच्या मतदारसंघामध्ये आमचा एक उमेदवार एका मताने फरकानं हरलेला आहे आणि व्यापारी प्रतिनिधीमधनं आमचा उमेदवार निवडून आलेला आहे पंच्याण्णव टक्के यश आमच्या वाट्याला आलेलं आहे लोकांनी शेतकऱ्यांनी आमच्या बाजूनी कौल दिलेला आहे त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राज्याचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी आम्हाला भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्याचं प्रचिती म्हणून आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी बहुमतानं आमचा विजय झालेला आहे विकासाची कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत मोठ्या प्रमाणाचे आधुनिक मार्केट यार्ड या ठिकाणी आम्हाला करायचे आहेत आमचे या परिसरातले लोकप्रिय आमदार किशन कतुरे साहेब आणि मी मिळून या ठिकाणी या लोकांच्या सामोरे गेलो जनतेच्या सामोरे गेलो व्यापाऱ्यांच्या सामोरे गेलो आणि निर्विवाद असं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे त्यामुळे या बहुमताचा आदर करून जनतेला खूप खूप धन्यवाद देतो शेतकऱ्यांना खूप धन्यवाद देतो व्यापारी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो माथाडीची सीट आमची बिनविरोध निवडून आलेली आहे एक आमचा विजयंतीचा प्रतिनिधी निवडून आलाय दोन महिला प्रतिनिधी आमच्या दोनशे पाच मतांनी निवडून आलेले आहेत दोनशे बेचाळीस पैकी दोनशे पाच मतं ही फार मोठी आघाडी त्यांनी घेतलेली आहे त्यामुळे मतदारांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रेस मीडियानी सुद्धा आमच्या महायुतीचा विजय या महाराष्ट्रामध्ये दाखवावा अशी कळकळीची आग्रहाची नम्रतेची विनंती आहे हे नवीन नवीन पिढी आलेली आहे नवीन नवीन विकासाची कामं होत आहेत लोकसंख्या भरपूर वाढते नवीन मार्केट अजून आम्हाला उभं करते बापगावला शंभर एकर जागेमध्ये सुद्धा राज्य सरकारला मी विनंती करणार आहे की कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचं दुसरं मार्केट यार्ड बापगावच्या ठिकाणी करा बैल बाजार आहे तिथे सुद्धा आधुनिक सुविधा आम्हाला द्यायचे आणि बेंगलोरला जसं सफल मार्केट आहे अशा पद्धतीचं एअर कंडिशन मार्केट सुद्धा या मार्केट यार्डात करण्याचा आमचा प्रयास आहे आणि प्रयत्न आहे टीका केली होती तर टीका टीका विसरायची असते टीका केल्यानेच माणसं सुधरत असतात कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण या बाजार समितीमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस या पंचवार्षिक कालावधीसाठी एकूण अठरा जागांसाठी निवडणूक घ्यायची होती त्यापैकी एक जागा बिनोरोध होती त्यामुळे प्रत्यक्ष निवडणूक ही सतरा जागांची झाली त्यामध्ये जागा सहकारी संस्था मतदारसंघामध्ये एकूण अकरा जागा होत्या आणि एकूण उमेदवाराची संख्या चोवीस होती ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये एकूण चार जागा होत्या आणि उमेदवाराची संख्या तेरा होती व्यापाऱ्याने आडते मतदारसंघामध्ये दोन जागांसाठी तेरा उमेदवार उभे होते आणि हमाल मापारीमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे एक जागा होती आणि ती बिनविरोध जागा निवडून आलेली आहे आणि आज मतदान आजच होतं सकाळी आणि मतमोजणी देखील मत मतदान झाल्यानंतर एका तासाच्या अवधीनं पाच वाजता सुरू झाली आणि आता हे मतमोजणीची प्रक्रिया संपूर्णपणे पार पडलेली आहे संपूर्ण मतदान आणि मतमोजणी ही आम्हाला एकदम शांततापूर्ण सगळं झालेलं आहे आणि आम्हाला कुठलाही काही अडचण आलेली नाही विजय उमेदवारांची नाव त्याबाबत उमेदवारांच्या समितीमध्ये एकूण अठरा सदस्य आहेत त्यापैकी एक सदस्य महायुतीचा बिनविरोध झाले होते सतरा जागांसाठी निवडणूक झाली तर यापैकी शेतकरी सहकारी संस्थांच्या अकरा पैकी अकरा जागा जिंकलेल्या आहेत महायुतीने आणि ग्रामपंचायत चार पैकी तीन जागा जिंकलेल्या आहेत एक जी महायुतीचाच एक बंडखोर उडून आलेला आहे व्यापारी गटातून दोनपैकी एक जागा जिंकलेली आहे अशा प्रकारे बाजार समिती अठरापैकी सो सोळा जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली आणि या सत्तेचे खरे शिल्पकार महायुतीचे आमचे नेते आमचे प्रेरणास्थान आमदार किशन कटेर साहेब प्रमोद साहेब गोपालजी लांडगे साहेब प्रकाशी परांजे पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमच्या या प्रचारसभेमध्ये आम्हाला सातत्याने गेली दीड महिना नेतृत्व करणारे आमदारांचे पुतणे सन्मान्य कसोरी साहेब हे सुद्धा सहकार्य करत होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या माहितीच्या मतदारांचे मी या निमित्ताने आभार मानतो आमची निवडणूक वन साईट होती एक लक्षात करा आमच्याकडे ताकद एवढी मोठ्या प्रमाणात होती का आम्ही समोरच्याला मोजतच नव्हतो आम्हाला फक्त एवढंच चालवतो आमच्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी होती का एक नंबर कोण दोन नंबर कोण समोरचा निवडून येईल त्यांच्याकडे मतांचा आकडाच नव्हता आणि आमच्याकडे मतांचा आकडा एवढा मोठा होता आमचा एकही शीत पडणार नव्हते आणि ही सगळी करामत आमचे नेते आमदार किशन साहेब असतील आमच्या प्रदेशचे उपाध्यक्ष प्रमोद साहेब असतील आणि राज्यातल्या आणि देशातल्या सगळ्या नेत्यांचा आमच्यावर आशीर्वाद होता आणि कार्यकर्त्यांचा आमच्या सगळ्या तालुक्यातल्या लिहिलेल्या कार्यकर्त्या मायावतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं प्रेम होतं